छत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
प्रेक्षकांनो नमस्कार. आमच्या चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. यावेळी आपल्या सोबत आहे नितिन कुंभलकर. आपण दक्षिण मतदारसंघातून दावेदार आहात, संभावित दावेदार आहात. ओके सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ, आता दक्षिण नागपूरमध्ये बरेचसे उमेदवार आहात, कशा प्रकारचे आपलं समीकरण राहणार, काय जे तुमची स्ट्रॅटेजी राहणार, काय मुद्दे आणि काय समीकरण असणार त्याबद्दल.
स्ट्रॅटेजी आणि समीकरण जे आहे प्रत्येक पार्टी आपल्या हिशोबाने ठरवत असते आणि स्ट्रॅटेजी फक्त एका मतदारसंघापुरतं नसते, ती पूर्ण एक लोकसभा मतदारसंघ किंवा पूर्ण राज्याबद्दल असते आणि पर्टिक्युलर एका मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघाच्या याच्यासाठी विचार केला जातो. आणि स्ट्रॅटेजी ज्याच्यामध्ये सोशल इंजिनिअरिंग आलं, सामाजिक समीकरण आहे, तर कुठेतरी असं वाटतं आहे म्हणजे असं काँग्रेसची भूमिका राहिली आहे की कुठेतरी सामाजिक समीकरणाचा मेळ विधानसभांमध्ये साधला जातो आणि विनॅबिलिटी हा क्रायटेरिया ठेवून त्या पद्धतीने जे उमेदवारांची निवड असते ती त्या निकषावर केली जाते. आणि प्लॅनिंगचा जो भाग आहे तो इलेक्शन प्रोसेस जेव्हा सुरू होतो, इलेक्शन प्रक्रिया सुरू होतो, तेव्हा ती त्या प्रत्येक वेळेस ती ती वेळेनुसार जी जी स्ट्रॅटेजी असते त्या हिशोबाने त्याचं प्लॅनिंग केलं जातं. आणि दावेदारांचा विषय झाला तर प्रत्येकाला नैतिक अधिकार आहे, प्रत्येकाला लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, प्रत्येकजण दावेदारी करू शकतो.
एकंदर आपण तिथल्या परिस्थितीचा विचार केला तर बरीचशी समस्या आहे जी मार्गी लागलेली नाही. सौंदर्यीकरण असो, आपला हे अतिक्रमणचा मुद्दा असो, तर अशी बरीचशी समस्या आहे. तर आपलं त्या अनुरूप काय आकलन आहे, कशा प्रकारचा विकास पाहिजे त्याबद्दल सांगा.
बघा, विकास हा जो एक मोठा विषय आहे, विकास मी आधी पण जेव्हा केव्हा पण न्यूज चॅनलशी बोललो तेव्हा मी सांगितलं की विकास जो असतो, विकास हा फक्त तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट जर केलं तरच तो विकास असतो असं नाही आहे. त्या एरियामधल्या लोकांना किंवा त्या क्षेत्रातल्या लोकांना तुमच्या विकासामुळे किती फायदा झाला, त्यांच्या जीवनामध्ये किती फरक पडला, हा खरा डेव्हलपमेंट ती असते. म्हणजे त्याच्यामध्ये फायनान्शियल डेव्हलपमेंट आहे, एज्युकेशनल फॅसिलिटीज आहे, हेल्थ फॅसिलिटीज आहे, अशा सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आज दक्षिण नागपूरचा जर आपण विचार केला तर दक्षिण नागपूरमध्ये 1960च्या आसपास त्या किंवा त्या दरम्यान गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बनलं. त्याच्यानंतर जर आपण फक्त PSCचा, आज एवढं मोठं दक्षिण नागपूर आहे, इथे बाकी ठिकाणी हेल्थ फॅसिलिटीजचा जर तुम्ही विचार केला तर हेल्थ फॅसिलिटी नाही, जी गरिबांना आज फार गरज आहे. कारण जे वैद्यकीय सुविधांचा आहे भाग तो कुठेतरी ती ठीक आहे राज्याची असते, पण ती तिथल्या लोकल प्रतिनिधीची पण जिम्मेदारी आहे की त्याच्याकडे लक्ष देऊन तिथल्या लोकांना, रहिवाशांना, कारण सगळ्याच प्रकारचे सगळ्याच तबक्यातले लोक तिथे राहतात, जे आर्थिकपणे दुबळ आहेत, ते सुद्धा राहतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय फॅसिलिटी देता? राहिलं आता तुम्हाला तर पूर्ण माहिती आहे, नागपुरामध्ये थोडाही पाऊस आला तर नागपुरामधल्या सगळ्या एरियांमधली काय हाल होतं, प्रत्येक ठिकाणी वॉटर लॉगिंग होतं, दरवर्षी लोकांच्या घरांमध्ये पाणी घुसून त्याचं नुकसान होतं. तर अशा सगळ्या डेव्हलपमेंटच्या नावावर जे अंधानुकरण चालू आहे त्याच्यामुळे नागपूरची जनता सुद्धा त्रस्त झाली आहे की हे डेव्हलपमेंट आम्हाला अशा पद्धतीचं डेव्हलपमेंट तर नव्हतं पाहिजे जशा पद्धतीचं डेव्हलपमेंट सुरू आहे. आज जर मेट्रोचा विचार केला, नागपूर शहराची शान तुम्ही मेट्रो म्हणता, आज दक्षिण नागपुरात मेट्रोचा एक मेट्रो सुद्धा लाईन नाही आहे. पण दक्षिण नागपुरात तुम्हाला संपत्ती घेताना किंवा विकताना मेट्रोचा 1% सेस तुम्हाला द्यावा लागतो. हा एक दक्षिण नागपूरच्या लोकांवर भुर्दंड नाही आहे का? मी इथल्या जनप्रतिनिधींना विचारतो जे सध्या सत्तेत आहे की दक्षिण नागपुरामध्ये मेट्रो जी आहे ती आहेच नाही आणि तुम्हाला मेट्रोला तिथे त्या एरियामध्ये पूर्ण दक्षिण नागपुरामध्ये तुम्ही जर खरेदी विक्रीचे व्यवहार करता आहात घरांचे, तर तिथे तुम्हाला 1% भुर्दंड त्या लोकांना द्यावा लागतो.
नितीन भाऊ, आपण महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी मध्ये सचिव पदापर्यंत पोहोचलेला आहात, अखिल भारतीय काँग्रेस सहसचिव आहात.
मी आता अखिल भारतीय काँग्रेस कमिटीला सहसचिव आहे.
सर, मला आपण सांगा, म्हणजे आता हे दक्षिण नागपूरचा आपण एक विचार केला एकंदरीत, तर तिथे चुरशीची लढत आहे, बरेचसे दावेदार आहे. आपल्याला असं वाटतंय की पुढे पार्टीमध्ये काही अंतर्गत वादच्या वाट्यावर येऊ शकतं, काय आपलं आपल्याला
हे बघा, मी आता थोड्या वेळा जसं म्हटलं की प्रत्येकाला नैतिक अधिकार आहे आणि त्याला पार्टी, आमच्या पार्टीमध्ये डेमोक्रेसी आहे, प्रत्येकाला अधिकार आहे मागण्याचा आणि ज्याला पण तिकीट मिळेल त्या व्यक्तीसाठी, मग मी असो की माझ्यासोबत जे लोक मागत आहे, मी प्रतिनिधी म्हणणार नाही, कारण प्रत्येकाला अधिकार आहे. जे पण लोक आहेत, जो कोणी काँग्रेस नेतृत्व ज्याला कोणाला तिकीट देईल, सगळेजण मिळून त्याला जिंकून आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतील. मग दुसऱ्यालाही मिळाले तरी मी पण करणार, मला मिळाले तरी बाकी सगळे करतील, अशी मला आशा आहे.
हे सांगा भाऊ, आता नागपूरचा जर आपण विचार केला तर बरेचसे मतदारसंघ आहे इथे, तर कशा प्रकारच्या आपलं आपण एक अखिल भारतीय स्तरावर पोहोचलेले आहात, सचिव आहात, मला सांगा आपलं एक प्रकारे आकलन कसं काय राहणार पूर्ण संपूर्ण नागपूरचा जर आपण विचार घेतला तर कशा प्रकारचे वारे वाहत आहे त्याबद्दल सांगा.
आकलन म्हणजे आपला अर्थ म्हणजे लोकांच्या बाबतीत म्हणताय की पार्टीच्या हिशोबाने म्हणताय? हा एक थोडे बघा, पार्टीचा विषय असा आहे की आता महाराष्ट्रामध्ये हे म्हणजे दगडावरची रेख आहे की महाविकास आघाडी संयुक्तपणे हे इलेक्शन लढणार.
लोकांच्या बाबतीत आणि पार्टीच्या विषयी.
याच्यामध्ये 3 पार्ट्यांचं इन्व्हॉल्वमेंट आहे. याच्यामध्ये काँग्रेस आहे, याच्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट आहे आणि याच्यामध्ये उद्धव ठाकरे शिवसेना आहे. तर याच्यामध्ये आता जेव्हा सीटांची देवाणघेवाण होईल तर त्याच्यामध्ये एखादा मतदारसंघ शहरातनं एक दोन मतदारसंघ ग्रामीणमधनं त्याच्यावर उद्धव ठाकरेजीचा गट आणि शरद पवार साहेबांचा गट दावा करतील. फायनलाइज त्याच्यामध्ये अंतिम निर्णय काय होईल त्याच्यानंतर एक वेगळं चित्र तयार होईल. पण तरी आज जर असा विचार केला की नागपुरामध्ये जे 6 मतदारसंघ आहे शहरामध्ये, एक तर रिझर्व्ह आहे, तिथनं आमचे सिटिंग आमदार आणि माजी पालकमंत्री आदरणीय डॉक्टर नितीन राऊत साहेब आहे, पश्चिम नागपुरामध्ये आदरणीय विकासभाऊ ठाकरे आहे आणि दक्षिण पश्चिम झालं आणि बाकी सगळ्यात असा सगळ्यांचा जर विचार केला तर जे मला आज थोडी बहुत माहिती आहे, पक्ष जो आहे पक्षामध्ये एक असा फार मोठा एक स्ट्रॉंग फिलिंग आहे आणि त्याच्यावर कुठेतरी पक्ष पोहोचला आहे की सगळ्या समाजातल्या लोकांना कुठे ना कुठे प्रतिनिधित्व देण्याचं काम याच्या माध्यमातून केलं जाईल. मग उत्तर नागपूर रिझर्व्ह असल्यामुळे तिथे विषय नाही आहेत. बाकी जे बाकीच्या मतदारसंघामध्ये कुठेतरी हिंदी भाषिकाचा एक विचार केला जाईल, कुठेतरी तेली समाजाचा विचार केला जाईल, कुठेतरी एखादं असू शकतं की मध्य नागपुरातनं हलबा किंवा मुस्लिम कॅन्डिडेटचा विचार केला जाईल. तर अशा पद्धतीने सर्व समाजाच्या घटकांना समावेश करून या 6 मतदारसंघाचं एक असं कॉम्बिनेशन तयार करण्यात येईल ज्याच्यामुळे भविष्यामध्ये सगळ्यांचा एकमेकांना उपयोग होऊ शकेल.
शासनाची जी योजना आहे, माझ्या लाडका भाऊ माझी लाडकी बहीण जी योजना आहे, त्याला उत्तम प्रतिसाद मिळत आहे आपल्या जनतेतर्फे. तर मला सांगा, आणि एक आरोप प्रत्यारोपचे पण दौर सुरू झालेला आहे की फसी योजना आहे, नौटंकी आहे, असे पण ताशेरे होत आहे.
बरोबर आहे.
तर आपल्या सांगा, आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे आता ओव्हरऑल नागपूरच्या मतदारसंघामध्ये कशा प्रकारचे एक इम्पॅक्ट होऊ शकतो त्या लोकांचा?
हे बघा, इम्पॅक्ट बद्दल तर आज कोणीच त्याचे दावे असे स्पष्टपणे सांगू शकत नाही की याचा हाच इम्पॅक्ट होणार आहे. कारण आपल्याला जर माहित असेल तर बाजूच्या राज्यामध्ये ज्या ह्याच लाडकी बहीण योजनाच्या भरोशावर तिथे MP मध्ये एक त्यांनी पुन्हा इलेक्शन जिंकण्याचा त्यांचा तो प्रयोग आहे तो सफल झाला. पण आजच्या घडीला जर आपण व्हेरीफाय केलं तर मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद झालेली आहे. दुसरं, मला वेगळ्याने बोलायची गरज नाही, महाराष्ट्राची जी हल्लीची सरकार आहे त्या सरकारच्याच वित्त विभागाने सरकारलाच प्रश्न विचारला की हा येणारा गव्हर्नमेंटवर, वित्त विभागावर येणारा हा 47,000 करोड रुपयाचा अतिरिक्त बोजा हा आपण कुठून भरणार आहे? कारण कसं असतं की बजेट बनत असताना येणारा रुपया आणि जाणारा रुपया याचं एक कॅल्क्युलेशन असतं. त्या कॅल्क्युलेशनमध्ये 47,000 करोडचा जर वर्षाचा हा भरणा येत आहे तर ऑलरेडी कर्जबाजारी झालेल्या महाराष्ट्राला आणखी किती तुम्ही कर्जामध्ये टाकणार हा एक प्रश्न उद्भवतो. दुसरं, आज असं मला जी माहिती झालं की ह्या लाडकी बहीण योजनेचा जो पहिला भत्ता आहे किंवा दुसरा भत्ता पण येईल, कारण काल इलेक्शन कमिशननी जे तारखा डिक्लेअर केल्या त्यात महाराष्ट्र डिक्लेअर केला नाही, त्यांनी जाहीर केलं नाही की महाराष्ट्राच्या निवडणुका केव्हा होतील. पण महाराष्ट्र सरकारला हे माहित होतं की जर आपण सगळ्यांचे देयकं दिले तर लाडकी बहीण योजनेचा जो पहिला भत्ता आहे, हप्ता आहे, तो देण्यासाठी सरकार जो पैसा नाही आहे, तर 21,000 करोडचे जवळपास विविध विभागांचे कॉन्ट्रॅक्टरचे देणे हे त्यांनी थांबवलेले आहे. म्हणजे याचा अर्थ का की हा फक्त त्यांनी इलेक्शन स्टंट म्हणून वापरत आहे. जर त्यांना हे द्यायचं असतं तर यांची सरकारला आज 2.5 वर्ष होत आहे, 2.5 वर्षामध्ये ही योजना का नाही आणली त्यांनी, का बरं ही लास्ट मोमेंटमध्ये आणली? मी आरोप नाही करत आहे, हे एक सिंपल प्रश्न आहे जे जनतेने सुद्धा विचारात घ्यायला पाहिजे की जर समजा असंही होऊ शकतं की जर हे सरकार पुन्हा रिपीट झालं, जे शक्यच नाही आहे होणार की कुठली योजना आणो, पण झालं आणि यांनी 2-3 महिन्यानंतर ही योजना बंद केली तर ही महाराष्ट्राच्या जनतेची फसवेगिरी होणार नाही का? आणि तशी बीजेपी आणि ह्या सगळ्या लोकांनी तर नुसत्या जनतेची महाराष्ट्राच्या फसवेगिरी करतच आलेली आहे.
प्रेक्षकांनो, हे होते नितिन कुंभलकर. आपण दक्षिण नागपूर मतदारसंघातून संभावित उमेदवार आहात काँग्रेस पक्षाचे, आणखी युवा आणि तडफदार नेते पण आहात आणि आपल्याला पूर्ण अनुभव आहे इथल्या मतदारसंघाचा. आणखी सर, आपण आपला वेळ दिला आमच्या चॅनलला आणि आपण जे युवकांसाठी जे विजन जे ठेवलेले आहे ते कटिबद्ध आपण करणारच आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला सर, त्याबद्दल आपण Thank you sir.
धन्यवाद.